अगणित जमला जन समुदाया, नित्यबंधूज सेवा पमाया, आपल्या सेवेची झालं दैना भाया, आपला रसावून काळ माझा साया, अशा वेळेला
जेथ जेथ संपत्ती आणि दया, जेथ जेथ संपत्ती आणि दया, दोन्ही वस्ती आली असती या ठाया, तेथ तेथ जाण धनंजया विभूती माझी. ज्यावेळेस हे कुरुक्षेत्रावरती अर्जुनानं प्रश्न केला भगवंताला, विचारलं, भगवंता, कणाकणात ठाई ठाई प्रत्येक ठिकाणी तुम्ही भरून उरला आहात, पण नेमकं आम्ही तुम्हाला शोधायचं कुठं? त्यावेळेस भगवंतानी हे वाक्य सांगितलं आणि तेच वाक्य ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत अधिक स्पष्ट लिहिले. काय लिहिलंय? जेथ जेथ संपत्ती आणि दया, दोन्ही वस्ती आली असती या ठाया, तेथ तेथ जाण धनंजय विभूती माझी. मी नेमका कुठं आहे? ज्या ठिकाणी नुसता पैसा आहे त्या ठिकाणी मी नाही. ज्या ठिकाणी नुसती माया आहे माया आहे, प्रेम आहे, त्याही ठिकाणी मी नाही. मग नेमकं कुठं आहे मी? असा पृथ्वी तळावरती पुण्यवंत असेल, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ज्याचे आई वडील शुद्ध आचाराचे विचाराचे असतील आणि त्यांच्या पोटी जन्माला येणारा मूल हे भाग्यवंत असेल. कोणतं भाग्यवंत? त्याच्याजवळ पैसाही आहे आणि त्याच्याजवळ दया आहे, माया आहे. अशा ठिकाणी मी आहे. नुसता पैसा आहे त्या ठिकाणी मी का नाही? पैसा भरपूर आहे पण देण्याची मदत करण्याची दानत नाही, मग त्या ठिकाणी मी आहे का? त्रिखंडात रावण सर्वश्रेष्ठ श्रीमंत होता. कुबेरालाही लाजवेल असं धन दौलत त्याच्याजवळ होती, पण तो दानशूर होता का? नाही. माया, प्रत्येक माणसाला माया आहे. माया येऊन काय करायचं? एखादा माणूस तडफडून तडफडून मरतोय, मग त्याला पैसे द्यायला खिशात दाम नाही, पैसे द्यायला जवळ खिसा, पैसे द्यायची दानत आहे परंतु पैसा नाही, मग नुसती माया काय उपयोगाची आहे? मग भगवंत या ठिकाणी अर्जुन म्हणजे भगवंता खरंच आम्ही किती भाग्यवंत आहोत. साक्षात तुम्ही सांगणारे त्रिभुवनाचा राजा माझ्या सोबतीला आहे आणि मला हे ज्ञान सांगतोय. पहा, कौरव आणि पांडवांच्यात युद्ध ठरलं आणि कौरवांना विचारलं, भगवंता तुम्ही कुणाकडे आहे? हे पहा, मी कोणाकडेही राहीन. कौरवांच्या बाजूने म्हटले मी कौरवांच्या बाजून राहीन, पांडव म्हटले पांडवांच्या बाजून राहीन, पण एक माझी अट आहे. कोणती अट आहे? मी युद्धात आहे पण मी कुठलं शस्त्र हातात धरणार नाही. भगवंत म्हणताय. मग म्हणजे आता शस्त्र हातात धरणार नाही म्हणलं तर ह्यो काय कामाचा? कौरव म्हणले आम्हाला नको तुम्ही आमच्या बाजूला. सगळं सैन्य कौरवांच्या बाजूला झालं आणि पांडवांनी सांगितलं, भगवंता तुम्ही हातात शस्त्र धरणार नाही ना, नका धरू. अर्जुनाचा सारथी होणार आहे ना, हो, मग आम्हाला तुम्ही सारथी हवाय, आम्हाला तुम्ही या पाहिजे, आम्हाला कोण नाही. मग त्या ठिकाणी भगवंत राहिले. सत्याच्या बाजूला परमेश्वर असतो, असत्याच्या बाजूला राक्षस असतात. त्याप्रमाणे माणसानं जीवन जगलं की माणसाच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. सारं काही व्यवस्थित चाललं होतं. दोन मुलं झाली. पहिल्या राणी सरकारना दोन मुलं झाली, एक मुलगा एक मुलगी. दुसरं मूल झालं आणि त्यावेळेस राणी सरकारला बाळंत रोग झाला आणि त्यात राणी सरकार आमची साथ सोडून गेली. त्या लहान मुलाचा सांभाळ कोण करणार? यासाठी आम्हाला नाविलाजानं दुसरं लग्न करावं लागलं. आणि त्या दुसऱ्या मंडळीने, दुसऱ्या पत्नीनं त्या मुलांचा चांगल्या प्रकारे सांभाळ केला. परंतु सावत्र काळीज आणि सक्क काळीज जमीन आसमानचा फरक आहे. हे आजमावून घेण्यासाठी आज मी दरबार भरवणार आहोत. त्या दोन मुलांची विचारपूस करणार आहे, कारण ती दोन मुलं आता तरुण झाली आहेत. मुलगा माझा तरुण झाला आहे, मुलगी देखील उपवर झाली आहे. त्यांच्या लग्नाचा विचार केला पाहिजे, त्यांच्या सुखाचा विचार केला पाहिजे. त्यासाठी आपल्या मनानं चालून जमणार नाही. त्यासाठी त्यांचा विचार करून, त्यांना विचारून सर्व काही त्यांचं जीवन क्रम चालू करावं या उद्देशानं आज दरबार भरवणार आहोत. पण दरबारात अजून नोकरांचा पत्ता नाही, गेले कुठे हे काही कळत नाही. ए, कोण आहे तिकडं?
आज तू कवा आलायस? कवा आलास रे? कवा आलास? पुढे माझ्या आलास काय?
आर मग कोणाला बोलतो तुला काय?
कोणाला विचारतोस तू? तू कवा आला?
अहो ह्याला म्हणलं तू कवा आलायस?
त्याला
नाही, मला म्हणला, मला म्हणला.
ह्याला म्हणलोय मी.
नाही नाही नाही, मला तो मला म्हणला.
अरे मला विनाकारण राग आला आणि मी मारलं त्याला.
नाही नाही, मला म्हणलं, तुला नव, तुला नव.
मला नव्ह तुला नव्ह, मला नव्ह तुला नव्ह.
याला म्हणतो, तुला म्हणतो, याला म्हणतोय, तुम्हाला कुठे म्हणतोय?
वेळेत कामगिरी करणं आणि वेळेत काम करणं याला फार महत्व आहे.
अहो झालंय काय आम्हाला कळू द्या की.
नालायक कुठलं चांगलं. काय काय बोलताय मागाने?
सिंहासन कुठं आहे? ए, सिंहासन कुठं आहे? सिंहासन
आज शासन कुणी घंटा नेलेलं आहे.
सिंहासन कुठं आहे बाबा? हे कधी आणायचं?
थांबा, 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 ऐका.
कधी आणायचं आहे? हे कधी आणायचं आहे?
अहो, इकडे या. ते कोणी घर सारवाय नेलं होतं, आता घेऊन आलोय.
हे घर चालवायचं आहे काही? घर चालवायचं आहे का रे?
तेच म्हणतोय मी.
भंगारवाल्यानं उचललं होतं.
नालायक, सगळं तुझ्यामुळे व्हायला लागले, तुझ्यामुळे व्हायला लागले सगळं. काय इथं नालायक तुझ्या आखलीचा भाग आहे का तुला? काय बोलू का बघा.
दरबारात आल्यानंतर सगळी व्यवस्था करणं हे तुमचं काम चालणार नाही.
ह्याच्यामुळे फापडलोय मी. काय इथं नालायक ह्याच्या.
आमच्याकडून तुम्ही पगार घेत असता आणि पगारच्या मोबदल्यात वेळेत काम करायचं.
ह्याच्यामुळे फापडलोय मी.
आज पण मी काय बोललो?
मला चालणार नाही.
नालायक, तुला काय बोलू तुला? तुम्ही खाली का बसला? अहो, थांबा. अहो, तुम्ही काय?
खाली का बसलाय मला?
अहो, ड्रेस घाण होईल तुमचा म्हणून मी पुसायला लागलो.
अरे काय राहिलं हे?
हो, तुम्हाला दम निघतो का नाही?
काय राहिलं?
अहो, तुम्हाला पुसूस तर दम आहे का नाही? का बसलाय?
काय राव बोलताय?
ए
का बस?
बाबा मी पुढे बोलू नको.
तुला म्हणतो तू का बस? काय बोलू नको, गपची बसतो. नाही गप्प.
ए
राहू दे, का बस. गप की. नाही, नाही, नाही. याला म्हणतो, तुम्हाला कुठे म्हणतो? अरे राहू दे का बस? काय का बा? अक्कल नाही.
ए तो का बसलाय? बाळानो,
बाळ नव्ह, खाली असलाय. आम्ही बाळ आहे. आम्ही बाळ आहे.
आवला दे
तुटला का बघ.
म्हणून आगाऊपणा करू नको म्हणून सांगतो तुला. ग बस की तुझ्या मरणान दावत तोडले. काय बोललोस?
अरे बोलण्याची पद्धत आहे.
काय म्हणला आता?
लहानपणापासून आमच्या तुम्ही दरबारात आहात.
खरंय खरंय.
बाळानो म्हटलं याच्यात वेगळं काय म्हणतो, असलं खाली लोंबते.
तुझ्या आईचा नालायक, तुला अक्कल आहे का रे?
आम्ही बाळ आहे काय?
असलं खाली लमतंय, तसलं खाली लमतंय.
शांत बसा. मी काय विचारतो त्या प्रश्नाचे उत्तर द्या.
विचारा की,
मला तुम्ही सांगा,
सांगतो की.
आम्हाला मुलं किती?
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला माहित आहे.
ऐका, सगळा बोलतोय का तू तरी? तू तरी सगळा बोलतोस का?
बेशरम अक्कल आहे का? महाराज आहे त्यांनी. हा, तुम्ही किती काढले ते?
अरे त्यांना माहित आहे का नाही त्यांची मुलं?
नालायक, अरे किती काढायचे यांच्या नेताच राहिले इथे.
चाल भाऊ, चाल भाऊ, चाल चाल, चालतो तिकडं.
नेटावर राहिले म्हणजे का ह्या वयात ढिले पडतात का ती?
ए वाद तर बोलू नका.
काय तुला बोलायला अक्कल आहे का? कुणाला काय बोलायचं? महाराज काय तुझ्या गुरुला कडे हराम करू कुठं?
काहीतरी बोलणं काय योग्य आहे का?
महाराज दिसतेच कसे?
हा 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 वा
आणि तू त्यांना बोलतोयच काय? अरे महाराज दिसतेच कसे? खवसून तुझा शिदोबा आहे का नाही?
हा.
तू देवाची आंघोळ कर जा.
तसं वाटलं तर
सिद्धोबा म्हणायला लागलाय नालाय का?
आज देवळात गेलो तसा दिसला.
इथं नालायक सिद्धोबा. तुला चौथीबातला सिद्धोबातला फरक कळतो का? हो,
त्याच्या पुढचा तू बोलतोस का नाही?
तू येणार हात घाल.
जाऊ दे, द्या सोडून.
आमची मुलं आहेत ना, त्यांना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
हा, तुम्ही जाताय का आम्ही जाऊ?
माझा बी जातो.
तुम्ही जाताय का मी जाऊ साहेब?
नाही, नाही, माझा
नाही पुन्हा आपल्या
ए तुम्ही दोघेच इथं आहात.
होय
दोघापैकी कोण जातंय त्या दोघापैकी एकान जावा. विनाकारण काहीतरी विचार बोलतो नका, जावा.
का जाऊन येणार आहे
काय जातो माझा मी.
साहेब? तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
माझा मी जातो.
तुमचा विचार होतोय का ते पहा.
नाही त्याला म्हणतोय जा, तुम्ही जाताय मी जाऊ
हा, ताबडतोब जावा आणि त्यांना बोलवून घेऊन या.
का तू जाणार आहे?
माझ्याकडे बघून म्हणतोय, माझ्याकडे बघून म्हणतोय तर त्याला फिरवा फिरवा.
साहेब तुम्ही जाताय का?
काय नाव काय?
तुम्ही किती मार खाल तरी किती मला काय कळत नाही.
आज तुम्ही खाताना आम्ही तिथे होतो, काय नाव ठेवले ते नाव तर तुला सांगा.
अरे माझ्या मुलांना राजकुमार म्हटलं तरी चालतं, राजकुमारी म्हटलं तरी चालतंय.
बर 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 ठीक आहे.
या नावानं बोलवा तुम्ही.
ओ वसंत वेणू, काय वसंत वेणू या, मी अजून नाही नाव ठेवतो.
तुझ्या मनात काय आला का खाऊन आला तो आला रे गड्या.
खाऊन आला.
काय रे, काय चाललंय काय तुमचं दरबारमध्ये?
बाण बोलवले आमच्या बाण कशा तुम्हाला करायचा नेऊन.
कुणाच्या? तुमच्या?
अहो तुमच्या बाण बोलवले,
म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी.
बाबाने बोलवले. साहेब गोरागाव गेले ऊस तोडाय.
अरे हराम खोरा, त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
असं आहे काय?
हो,
बर बर.
जाऊन सांगा त्यांना बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय म्हणावं.
काय
जाऊ सांग.
बाळ युवराजांचं. ए राजाराम,
कोण राजाराम? राजाराम कोण?
बाबा देणार ठेवायच्या नादात, देणार ठेवायच्या नादात महाराज म्हणा ती राजाराम म्हणलोया.
राजाराम कोण?
दोन आले, दोन
हा?
दोन.
काय दोन? दोन काय?
ते खाऊन्या आला की
कोण?
खाऊन्या खाऊन्या आमच्या दोघाचा.
कुणाचा? हा हा, बघतोय बाबा कोण आले ते.
ते युवराज महाराज आले, त्यांनी सांगितलंय आमच्या बाबांना जाऊन सांगा.
हा हा, काय? वा.
काय म्हणलं बरं? हा, आमच्या बाबांना जाऊन सांगा म्हणले, त्यांचं काय अंग बाहेर आले वाटतं.
हा, आग बाहेर आला,
तिने सांगितलं
आग बाहेर आला म्हणतोय का?
अरे तुला अक्कल आहे का? अंग बाहेर आले, अंग बाहेर आले म्हणून सांगतो. महाराज काय आमच्या वर तापते?
ए, नीट विचारून ये.
तिने काय अंग बाहेर आले तर काय दारू ते तुम्ही सांगितलं, तुम्ही तर म्हणणार आहे का?
काय रे, हा, कुणाचं अंग बाहेर आलं?
तुम्ही म्हणला की काय
अरे हराम खोरा, आगमन
आगमन तो तुझ्या आहे
का आम्हाला शिव्या देतो?
मी दुसरं जाऊन सांगितलं, माझ्या येणार राहिलं दुसरं सफाई मला कळलं असं सांगायचं.
जाऊन सांगा बाहेर आम्ही दोघं आलो, आत येण्याची परवानगी होतो, बाळ राजे आलेत म्हणून सांगा.
हा
काय हो?
बाळाला म्हणून सांगतो.
तसं नाही, माझं जरा ऐका तुम्ही.
काय?
नोकरी राहून तुम्हाला किती वर्ष झाली?
तरी पण मला वाटतंय 12 आणि 12 42.
कुठल्या शाळेत गेला? कुठल्या शाळेत गेला तुम्ही?
12 आणि 12 किती?
अरे 48 म्हणायचे, 42 म्हणले काय?
म्हणजे
12 12 24.
हा 24 24.
24.
हा
बरोबर आहे. आम्ही जी काय म्हणतो ते तुम्हाला कळत नाही का?
हा मग इथे ही कापडं घालून नोकरी लागलं लावला गोष्ट.
अहो मग नोकरी कशाला राहता तुम्ही? नाही नाही, ते तुमचं चुकलं नाही, तुमचं चुकीचं नाही, आमचा गुन्हा आहे.
मग कुणाचं? मग काय हो?
सांगू तुम्हाला, आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आली.
काय झालं असेल असं बरं का कधी कदाचित.
काय झालं असेल मध्ये?
अरे झालं असेल म्हणजे मला सांगा, तुमचा अन्न खाऊन आम्ही मस्तीला आलोय असं तुम्हाला म्हणायचं आहे,
हो बरोबर आहे. अहो म्हणायचं आहे काय, बरोबर आहे ते.
म्हणजे आलोय.
हा,
बरं मला सांगा, आम्ही किती वर्ष झालं तुमच्यात सर्व्हिस आहे? 24 वर्ष.
अहो आता तर सांगितलं तुम्ही 24 वर्ष.
24 वर्ष.
हा
मग आता 24 वर्षात तुमचा अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली आहे, मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरातलंच खातायचा.
बर बर, म्हणजे आम्हाला लय मस्ती आली,
काय
आम्हाला लय मस्ती आली. नालायक कुठला, लाजा वाटत नाही हरामखोरांनो.
लाजा तर आमचा काय संबंध आहे?
हा,
अहो सांगायला आलो तू काय सांगत मग सांगतो ना मग.
अहो सरळ सांग सांगा ना बाबासाहेबांनी.
आवला दे तुझं मार्ग.
बाळ बाळालेत म्हणून सांगायचं आहे ना, बाळालेत म्हणून एवढं सांगायचं आहे ना, मग ते सांगतो की.
हा, अहो आम्ही त्यांची मुलंच आहे, सांगा ना.
होय होय
आणि तुम्ही कोण? आमच्या वडिलासारखंच आहे ना, मग तुम्हाला कळत नाही का?
हाय की हो. अवघड
मला सांगा, तुम्हाला मुलं काही झाली ती का नाही?
नाही हो, मी बाळ रांडाव आहे.
बाळांना बाय, मग लग्न झालं नसेल, कोण देते बायको?
एक बी नाही तर का नाही कोण येत ते लगेच संग वाजवा गेल्या दुसऱ्याच्या मांडवात पडल्या तेवढी तेवढी अक्षरा, दुसरी नाही
नाही नाही, तांदूळ पडलंच नाही डोक्यावर.
पडल्यात पण लोकांच्या लागणार.
बरोबर आहे, सांगा सांगा बरं.
सांगू
फाकड्या म्हणतो.
त्यांना म्हणायचं, तुम्हालाच म्हणतो मी, जोडदाराला म्हणायचं तू. दोन प्याळ्या आहेत, प्याळ्या.
किती वेळा?
हा काय तुमची थिएटर जाते ते. हा
नीट बोलता घालते, नीट बोलता येते ना?
तुमच्या मुलांनी सांगितलंय त्यांना, बाबासाहेबांना जाऊन सांगा दोन प्याळ्या आले.
ए बाळ म्हणजे असतील ते बाळ.
काय म्हणले ते? मग तुमच्यासारखी जीभ त्यांची ओळख नाही काय?
हे लोक
त्यांना सांगितलं बॅरेल
अरे मराठी भाषा व्यवस्थित बोला ना,
दोघं तिघं बी तुम्ही हाणाय नाही बरा गड्या.
त्याशिवाय तुम्ही वटणीवरच येत नाही.
पोरगी बी हाणाय तशी, पोरगा बी तसा, भात तर काय नादच करायचा नाही.
सरका बाजूला.
कसा बसला ते डोंगर.
तुझ्या आईचा नालायक हो.
ते दरबारमध्ये राजे आहेत का कोण आहेत रे हरामखोरा?
काय मग
आम्हाला हाणता का कोण बी?
आ?
काय?
नव्ह, तुम्ही काय लायसन तुमच्या
आय!
दरबारमध्ये राहणार नाही, ध्यानात ठेवा.
हो, मला सांगा की या नालायकाला कशाला सांगितलंय?
प्रत्येकाने प्रत्येकाने उठायला हाणायचं तुमच्या दरबारमध्ये राहणार नाही.
हा? मला सांगा की त्या नालायक कशाला मारला?
हवालदार, सरळ सरळ तुम्ही शिवी देता आम्हाला.
हा.
अहो शिवी द्या, शिवी देतो, ही शिवी आहे.
तर नाही, काय काय आहे सांगा मला.
प्रत्येकाने उठायचं. तुम्ही मारले, युवराज महाराजांनी मारले, जोडदार बी हाणतोय.
हा, बर बर
युवराज महाराज युवराज महाराज हाणतायच.
बर.
प्रत्येकाने उठायचं काय राव आहे.
हा.